उन्हाने झाडं कसे झाले बघा. आणि ह्या झाडाला तर कळ्या येत आहेत पण फुलतच नाहीत पटकन. असे मस्त गुलाबाच्या झाडाला फुलं आलेली आहेत, चार फुलं आलेली आहेत. पाणी आम्ही रोज ह्याचंच पितो, या जारमध्येच टाकून ठेवतो, कारण ह्याच्यामध्ये टाकल्याच्या नंतर तीन मिनिटाला पाणी अल्कलाईन होतं. हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. <coughs> बोलते सकाळी सकाळी फ्रेश तर झालेली, तरी पण फ्रेशनेस नाही वाटत का? तर आपण म्हणतो ना झोप नाही झाल्यावर हे होतं, तर तसं झोप न झाल्यामुळे बघा एकदम असं कितीही फ्रेश राहण्याचा प्रयत्न केला तरी फ्रेश नाही वाटत आहे. आणि सकाळी सकाळी सगळ्यांना शुभ सकाळ. प्रतीक्षाची चहा पाणी झालेली आहे. साहेब जेवण करीत आहेत. आज खूप दिवसातून, किती दिवसातून दूध भाकरी खायला लागला तो.
वीस वर्षातून.
<laughs> आणि इथं आपली वेडी वाकडी का होईना देवपूजा आपली झालेली आहे, ती पण साहेबांनीच केलेली आहे. मी आज एकादश आहे आणि काय केलेलं आहे <laughs> नाही, मोठ्या मुलाला ना साबुदाण्याची खिचडी बनवून दिली आणि दोन घास मी पण तेच खाल्लेले आहेत.
खाऊन बसली.
साडेनऊ वाजत आलेले आहेत, अजून कपडे बाकी आहेत, दुपारचा स्वयंपाक बाकी आहे. दारच्या झाडाचं थोडंसं हे दाखवते तुम्हाला. हे बघा उन्हाने झाडं कसे झालेले आहेत, किती पाणी वगैरे घातलं तरी पण. आणि ह्या झाडाला तर कळ्या येत आहेत पण फुलतच नाहीत पटकन. असे मस्त गुलाबाच्या झाडाला फुलं आलेली आहेत, चार फुलं आलेली आहेत. बघा पाणी आम्ही रोज ह्याचंच पितो, या जारमध्येच टाकून ठेवतो, कारण ह्याच्यामध्ये टाकल्याच्या नंतर तीन मिनिटाला पाणी अल्कलाईन होतं. जलतत्व ह्या पाण्यामध्ये मिळतं ना, तर दीदीनं काय म्हटलेलं आहे, जलतवा, म्हणजे तिला जलतत्व आलं नाही पटकन, <laughs> जलतवा म्हटलेलं आहे. तर मी तुम्हाला त्या तव्यावरून म्हणजे जलतवा म्हटल्यामुळं माझ्या लक्षात आलं. हे बघा मी काय केलं काल, तवा आणलाय, <laughs> जादूचा तवा म्हणतायत हे.
जादूचा.
तर ह्या तव्याचं काय झालेलं आहे असं बघा, गॅसवरती ठेवल्याच्या नंतर तो असा झालेला आहे आणि मध्येच मध्यभागी चपाती भाकरी जी आहे ती मध्यभागीच भाजते, कडीनं सर्व गोल साईडनं जी आहे ना ती भाजत नाही आहे. तर असं बघू काय काय होतंय तर याचं मला तर नाही वाटत शक्यता याचं वापरण्यात येईल म्हणून, कारण मध्यभागी आहे ना भरपूर प्रमाणामध्ये तापतो तो आणि कडीनं तसाच राहतो बघा. त्यामुळे चपाती भाकरी काही एवढ्या व्यवस्थित त्यावर येत नाहीत. मला खूप हौस होती ह्याची, म्हटलं चला आलाय तर घेऊया रस्त्याला, घेतला तर तो काही एवढा व्यवस्थित निघलेला नाही आहे. तर
बाहेर ग्लास तुम्ही ठेवला.
माझ्या चेहऱ्यावर ह्या वेळेस ना हे आलेलं आहे बघा, पिगमेंटेशन म्हणजेच थोडीफार कधी येत नाही ते आलेले आहेत.
ते काय बाप्पा,
इथं एक आलेलं आहे, इथं एक आलेलं आहे. आणि मला काय होतं ना, चेहऱ्यावर थोडंसं बारीक जरी दिसली ना तरी पण मग मी फोडते, ते फोडलं की असं होतं बघा काळं. मी परस खूप दिवसातून ही मोठी परस मी घेतलेली आहे. आणि एक वेळेस मी डीमार्टमधून आणली होती, ती काही एवढी व्यवस्थित निघली नव्हती, पण ह्या वेळेस रस्त्याला म्हणजे रस्त्याच्या कडेलाच विकायला बसले होते, त्यांच्याकडे खूप छान मस्त दिसत होत्या, मला खूप घ्यायची इच्छा झाली आणि मी घेतलेली आहे. पण ही भेटलेली आहे मला सातशे रुपयाला.
अडीच हजाराची.
तर हीच मी अजून एक पाच सात वर्षाखाली ना पिंपरीला दुकानात गेले होते, त्यावेळेस मला अशा परस मी दुकानामध्ये ह्याच्यापेक्षा छोट्या छोट्या होत्या, पण मग आता ब्रँडमध्ये काही फरक असेल तर मला माहीत नाही आहे, फरक तर असेल थोडाफार का होईना.
बघून बसते.
तर तिथे हजार बाराशे रुपयाला त्यावेळेस परस होत्या, तर म्हटलं चला आपण ही का होईना घेऊया. तर घेतलेली आहे. मध्ये लॅपटॉपचा ह्याला कप्पा आहे बघा, आणि एक आपला बाकीचं मटेरियल ठेवण्यासाठी आहे. आणि छोटे छोटे कंगवा वगैरे, म्हणजे आपल्याला काय मेकअपचं साहित्य ठेवायचं असेल किंवा बारीक सारीक वस्तू असतील त्या ठेवण्यासाठी सुद्धा आहे. आणि परस तुम्हाला दाखवण्याचं कारण एवढंच आहे की मला म्हणजे सातशे रुपयाची परस घेतलेलं आश्चर्य वाटत आहे, कारण मी कधीच दीडशे दोनशेच्या परसच्यावर परस घेतली नाही. आणि एक वेळेस घेऊन बघितली डीमार्टमध्ये पा चारशे नव्याण्णव रुपयाची म्हणजे पाचशे रुपयाचीच होती, पण ती पण एवढी व्यवस्थित निघली नाही, त्यामुळे मग ही घेतलेली आहे मी. तर असं आता एक परस आपल्याला दोन तीन वर्ष तर सहज जाते, ही किती दिवस जाते बघूया.
आणि ह्या तीन दिवस भाजी ते चांगलं नाही.
चांगला असं मग खाईन कोण त्याला आता.
दे मी चिरते.
अगं एकच तर चिरायचं आहे, लगेच करायचं आहे.
कशाला?
साबुदाणा ते करते ना, हलवते ना तेवढा. दुपारच्याला काय करायचं स्वयंपाक?
करते मी, मलाच करायचंय.
आज ये ना का झोप?
झोप येते ग मला, कधी झोप येत नाही मला. कोणी आलं की झोप म्हणलं तरी बरंच आहे मला, माहिती आहे का?
मग झोप ना मग.
कामात सगळे तसेच राहते. तर तुला नाही करायचे का? तू नसली आंघोळ करायची म्हणजे कपडे धुवून टाकते, आबाळ आलेले.
आता बघा पाणी तापवायला ठेवलं. तापूस तर.
बघा सकाळी फ्रेश झाले होते पण झोप झालेली नव्हती, त्यावेळेस कसं दिसत होतं. आता तीन तास झोप घेतलेली आहे. सगळं काम जे आहे ते प्रतीक्षानं केलेलं आहे. झोप झाल्याच्या नंतर फ्रेश जरी नाही झालं ना तरी पण चेहऱ्यामध्ये थोडासा फरक वाटतो. चपात्या केलेल्या आहेत प्रतीक्षानंच, भाजीसुद्धा केलेली आहे, भांडे केलेले आहेत, कपडेही धुवून टाकलेले आहेत. मी तीन तास झोप घेतली तोपर्यंत तिने सर्व काम आवरून घेतलेलं आहे. आणि आता तिला काहीतरी घ्यायचंय, तर काय घ्यायचं आहे ते घेणं झाल्यावरच तुम्हाला दाखवते. तर चला भेटूया तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर चला मी इथेच व्हिडिओचा एंड करते. आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. एकदम छोटासा व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. तिने केलेला स्वयंपाक तुमच्या शेअर केला असता, छान करते ती, पण ती म्हणती माझा नको दाखवू स्वयंपाक, त्यामुळे नाही दाखवणार. तर चला सर्वांना बाय.